नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत हरभऱ्याचा दर 6000 होणार काय? सध्याचा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत आता हरभऱ्याचा दर 6000 होणार काय? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व त्याचबरोबर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत हरभऱ्याचा दर 6000 होणार का? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी, सध्या सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आणि हा सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, आणि हा जो परिणाम आहे तो 31 मे पर्यंत मग हरभऱ्याच्या दराला 6000पर्यंत घेऊन जाऊ शकतो का? चला तर मग या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. आता सध्याची कंडिशन बघितले तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसेंदिवस हरभऱ्याची मागणी वाढायली आणि हरभऱ्याचा पुरवठा घटायला. मागच्या वर्षीचा विचार केला तर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा 6 लाख टनांच्या आसपास होता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदाच्या वर्षी सरकारला फक्त अर्धा लाख टन एवढी सुद्धा हरभऱ्याची खरेदी आणखीन करता आली नाही. म्हणजे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत तोकडा आहे. भविष्यात सरकार या हरभऱ्याच्या शिल्लक साठ्यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावाला नियंत्रणात आणू शकत नाही आणि याच्या पुढे सरकारला हरभरा खरेदी करायची म्हटलं तर वाढीव दर द्यावा लागणार. आणि असंही म्हटलं जात आहे की 15 मे नंतर सरकार हरभऱ्याची खरेदी वाढीव दराने करू शकते. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 15 मे नंतर हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये एक मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप आहे तो हरभऱ्याच्या भावात तेजी आणणार आहे आणि ही जी तेजी आहे ती हरभऱ्याच्या भावाला 31 मे पर्यंत आरामशीर 6000च्या भाव पातळीपर्यंत घेऊन जाऊ शकते.
आता प्रश्न हा उरतो की जर हरभऱ्याचा बाजारभाव 6000च्या आसपास 31 मेपर्यंत पोहोचला तर विकायचं का नाही? तर दिवाळीपर्यंत हरभरा 7000 पार जाण्याची शक्यता असल्यामुळे हरभऱ्याचा भाव 6000च्या आसपास 31 मेपर्यंत गेला की इथं अजिबात हरभऱ्याची विक्री करू नका. भविष्यात तुम्ही जर थांबलात तर 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल आणखीन फायदा 2-3 महिन्यात मिळू शकतो. पण पैशाची गरज खूप असेल तर मात्र तुम्ही 31 मेपर्यंत हरभरा 6000च्या पार झाल्या तिथं विक्री करू शकता. याच्याबद्दल विचार करूनच आपण जर हरभरा विक्रीचा निर्णय घेतला तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो इथं फायदा. भविष्यात देशातील बाजारात हरभरा दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.